माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
टेंभुर्णी येथे मारहाण प्रकरणातील संशयित आरोपींना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी विचारणा करण्यासाठी गेलेल्या टेंभुर्णी पोलीस ठाण्याच्या पथकालाच मारहाण करण्यात आली. दमदाटी शिवीगाळ करून धक्काबुक्की करण्यात आली. तसेच गाडीवर दगडफेक करून हल्ला केल्याप्रकरणी अकरा जणांच्या विरोधात रात्री उशिरा टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आले आहे. तांबवे तालुका माढा येथील सुधीर उर्फ भैया अशोक खटके वय वर्ष तीस यांनी सोमनाथ खटके याच्या टपरीवर लाईट जवळ असे का सांगितले म्हणून चिडून जाऊन अकलूज रोडवर शेवरे येथून सुधीर खटके याला उचलून गाडीत नेऊन शिराळा तालुका माढा येथे तलवार, लोखंडी rod, cable wire, P V C pipe व चॉकअप्सरने पाईपने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस कर्मचारी विनोद साठे, संदीप गिरमकर आदी कर्मचारी टेंभुर्णी येथील भवानीनगर येथे राहत असलेल्या राजाभाऊ खटके यांच्या घरी गेले होते. यावेळी संशयित आरोपींना पोलीस उपनिरीक्षक यांना शिवीगाळ करून दमदाटी केली, तर पोलीस नाईक विनोद साठे यांच्या अंगावर जाऊन मारहाण करण्यात आली. या प्रकरणी राजाभाऊ हंबीरराव खटके राहणार भवानीनगर टेंभुर्णी तालुका माढा, सुधाकर हंबीरराव खटके, सुधाकर हंबीरराव खटके, विकास वामन खटके, शोभराज मधुकर खटके, सौरभ सुधाकर खटके, ओमकार खटके, गणेश खटके, राजवर्धन खटके, आनंद खटके सर्व राहणार तांबवे तालुका माढा, उमेश भोळे राहणार लवंगा तालुका माळशिरस यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा दोन, एकशे सदोतीस दोन, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे चोवीस चार, एकशे अठरा एकसह महाराष्ट्र पोलीस कलम एकशे पस्तीस प्रमाणे टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.